शेवटी नागिणीनं बदला घेतलाच. ही कथा फार पूर्वीच्या काळातली आहे. एक शेतकरी रोज आपल्या शेतात काही ना काही काम करायला जायचा. एक दिवस तो शेतकरी बैलांची जोडी घेऊन आपल्या शेतात जातो आणि बैलांच्या साह्यानं शेत नांगरू लागतो. तो शेतकरी आपल्या पूर्ण शेतात बैलांच्या साह्यानं शेत नांगरून घेतो. आता काही कोपरे उरले होते ज्या ठिकाणी नांगर फिरवला जाऊ शकत नव्हता. आता शेतकरी जे आपल्या शेतात कोपरे राहिले होते तिथे कुदळ घेऊन जमीन उकरू लागतो. शेतकरी जिथे नांगर पोचू शकत नव्हता ते सर्व कोपरे कुदळीने खोदून काढतो. आता शेवटचा एक कोपरा राहिला होता. शेतकरी तिथे कुदळीच्या साह्याने खोदू लागतो. ही जागा पोकळ असल्यामुळे तिथे कुदळीचे घाव खालपर्यंत जात होते. खरं तर तिथे एका इच्छाधारी नाग जोडप्याचं बीळ होतं. हे शेतकऱ्याच्या लक्षात आलं नाही. शेतकरी पुन्हा तिथे कुदळ मारतो. त्यावेळी त्या बिळात असलेल्या नागाचे कुदळीमुळे दोन तुकडे होतात आणि कुदळीला त्या नागाचं रक्त लागतं. ते पाहून शेतकरी दुःखी होतो. कुदळ बाजूला ठेवून हाताच्या साह्यानं माती बाजूला करतो. त्यावेळी त्याला दिसतं की आपल्याकडून खूप मोठं पाप झालं आहे. तो त्या नागाचे दोन तुकडे बाजूला करतो. तितक्यात आतून त्या नागाचं लहान पिल्लू बाहेर येतं. ते पिल्लू खूप घाबरलेलं असतं. शेतकऱ्याला आता आणखीनच वाईट वाटू लागतं. शेतकरी म्हणू लागतो, हे प्रभू, माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली आहे. शेतकऱ्याला त्याच्या चुकीवरती पश्चाताप होत होता. शेतकरी आता विचार करू लागतो की हे नागाचं पिल्लू याच नागाचं आहे ज्याची माझ्याकडनं हत्या झाली आहे. आता या पिल्लाचे पालनपोषण कोण करणार असा विचार करत शेतकरी स्वतःशीच प्रतिज्ञा करतो की या नागाचे पिल्लू माझ्यामुळे अनाथ झाले आहे. या पिल्लावरती असलेले त्याच्या पित्याचे छत्र माझ्याकडनं हरपले आहे. त्यामुळे मी प्रतिज्ञा करतो की या नागाच्या पिल्लाचे मी माझ्या मुलाप्रमाणे पालनपोषण करेन, पिल्लाचा माझ्या मुलाप्रमाणे सांभाळ करेन. हा विचार करून शेतकरी त्या नागाच्या पिल्लाला आपल्या घरी घेऊन जातो. घरी आल्यावर शेतकरी आपल्या पत्नीला म्हणतो की हे नागाचं पिल्लू आहे. शेतात काम करताना माझ्याकडनं त्याचे वडील मारले गेले आहेत. त्यामुळे मी माझ्या चुकीचं प्रायश्चित करण्यासाठी या नागाच्या पिल्लाला घरी घेऊन आलो आहे. आता याचे पालनपोषण आपण आपल्या मुलाप्रमाणे करू. त्या शेतकऱ्याला एक लहान मुलगा होता. तो खूपच लहान होता. शेतकऱ्याची पत्नीसुद्धा शेतकऱ्याचे म्हणणे मान्य करते. ती खूप हळवी आणि गरीब असते. ती आपल्या पतीला म्हणते की ठीक आहे, आता आपले दोन मुलं आहेत. या नागाच्या पिल्लावर सुद्धा आपण आपल्या मुलाप्रमाणेच प्रेम करू.
ज्यावेळी शेतकऱ्याकडनं त्या नागाचा मृत्यू झाला होता त्यावेळी नागिण त्या बिळात नव्हती. तिथे फक्त तो नाग आणि ते पिल्लू होते. ज्यावेळी शेतकरी त्या नागाच्या पिल्लाला घरी घेऊन येतो त्यावेळी नागिण त्या बिळापाशी येते. तेव्हा नागिण बघते की तिच्या पतीचे दोन तुकडे झाले आहेत. तिचे घर होत्याचे नव्हते झाले आहे. ते बघून नागिण मोठमोठ्याने ओरडून रडू लागते. पण आता रडून काहीच होणार नव्हते. ती नागिण तुटलेल्या आपल्या बिळात जाते आणि आपल्या पिल्लाला शोधू लागते, पण तिला तिचे पिल्लूही तिथे मिळत नाही. आता ती नागिण आणखीनच दुःखी होते आणि मोठमोठ्याने ओरडून रडू लागते, कारण तिचे हसते खेळते कुटुंब तिच्यापासून दुरावले होते. एकतर तिचा पती तिच्यासमोर दोन तुकड्यांमध्ये होता आणि दुसरे म्हणजे तिचे पिल्लू कुठे दिसत नव्हते. आता ती नागिण विचार करू लागते की ज्यांनी माझ्या पतीला मारले आहे त्यांनीच माझ्या पिल्लाला पण मारले असेल. आता नागिनीला खूप राग येतो आणि ती आपल्या मेलेल्या पती नागासमोर स्वतःशीच प्रतिज्ञा करते की ज्यांनी माझ्या पतीला आणि पिल्लाला मारले आहे त्यांचा वंशज मी पुढे जाऊ देणार नाही. त्यांच्या संपूर्ण कुटुंबातील मी एकालाही जिवंत सोडणार नाही आणि मी माझा बदला पूर्ण करेन. अशा प्रकारे नागिण प्रतिज्ञा घेते आणि ती नागिण त्या शोधाला लागते की माझ्या पतीला आणि माझ्या पिल्लाला कोणी मारलं आहे. दुसऱ्या दिवशी शेतकरी आपल्या शेतामध्ये येतो आणि राहिलेली जमीन कुदळीने खोदू लागतो. त्या कुदळीला नागाचे रक्त लागलेले असते. नागिण पण त्या दिवशी तिथेच आपल्या पतीच्या मारेकऱ्याला शोधण्यासाठी थांबलेली असते. शेतकरी जेव्हा कुदळ घेऊन जमीन खोदू लागतो तेव्हा नागिनीचे लक्ष त्या कुदळीला लागलेल्या रक्ताकडे जाते. ते कुदळीला लागलेलं रक्त पाहून नागिन विचार करू लागते की हा तोच मनुष्य आहे ज्यानं माझ्या पतीला मारलं आहे. आता नागिनीला हे समजून जातं की आपल्या पतीला आणि पिल्लाला मारणारा कोण आहे. आता नागिन आपली प्रतिज्ञा पूर्ण करण्यास सुरुवात करते. नागिन विचार करते की आता सर्वात अगोदर या शेतकऱ्याच्या घराचा शोध घ्यायचा. त्यानंतर त्याच्या घरात किती सदस्य आहेत आणि ते कुठल्या वेळी घरात असतात. त्यानंतर एक एक करून सर्वांना माझ्या विषानं मी मारून टाकेन. अशा प्रकारची रणनीती ती मनात तयार करते. जेव्हा शेतकरी शेतातले आपले काम उरकून घराच्या दिशेने निघतो तेव्हा ती नागिनही त्या शेतकऱ्याच्या मागोमाग त्याच्या घराकडे जाते. शेतकरी आपल्या घरात जातो आणि शेतकऱ्याची बायको दरवाजा लावून घेते. त्यामुळे नागिन घराच्या बाहेरच राहते. आता नागिन शेतकऱ्याच्या घरात जाण्यासाठी जागा शोधू लागते, पण तिला घरात जाण्यासाठी जागा मिळत नाही. खरं तर शेतकऱ्याचे संपूर्ण घर मातीने लिपलेले होते.
त्यामुळे नागिनीला घरात जायला सापड किंवा कुठली जागा भेटत नाही. जवळच असलेल्या एका सरपणाच्या ढिगाऱ्यावर जाऊन ती बसते आणि वाट पाहू लागते की शेतकरी कधी दरवाजा उघडेल आणि मी कधी त्याच्या घरात प्रवेश करेल. काही वेळानंतर शेतकऱ्याची पत्नी दरवाजा उघडते आणि काही कामानिमित्त घराच्या बाहेर जाते. तिच्या पाठोपाठ शेतकरीही घराच्या बाहेर पडतो. या संधीचा फायदा घेत नागिण शेतकऱ्याच्या घरात प्रवेश करते. नागिण जशी शेतकऱ्याच्या घरात प्रवेश करते तेव्हा तिला शेतकऱ्याचा लहान मुलगा दिसतो, जो पाळण्यात झोपलेला होता. आता नागिण विचार करते की मी सर्वात अगोदर या शेतकऱ्याच्या मुलाला मारेल, म्हणजे शेतकऱ्याला समजेल की आपला मुलगा आपल्यापासून दूर झाल्यावरती काय होते. हा विचार करून ती नागिण शेतकऱ्याच्या मुलाच्या पाळण्याजवळ जाते आणि आत चढून शेतकऱ्याच्या मुलाला चावते. त्यानंतर ती नागिण शेतकऱ्याच्या घरातून बाहेर पडते. पण त्यावेळेस शेतकऱ्याची नजर त्या नागिनीवर पडते. शेतकरी बघतो की नागिण आपल्या घरातून बाहेर पडत आहे आणि विचार करतो की माझ्याकडनं ज्या नागाचा मृत्यू झाला होता कदाचित ही त्याच नागाची नागिण आहे. ही माझ्या घरापर्यंत आली आहे. याचा अर्थ असा की तिने नक्कीच माझ्या मुलाला नुकसान पोचवले असेल. हा विचार करून शेतकरी आपल्या मुलाच्या पाळण्याकडे पळतो. त्याच वेळेस त्या शेतकऱ्याची बायको तेथे येते आणि त्या नागिनीला घराबाहेर पडताना पाहते. शेतकऱ्याची पत्नी पण विचार करू लागते की या नागिनीने नक्कीच आपल्या मुलाला काहीतरी नुकसान पोचवले असेल. या विचाराने शेतकऱ्याची बायकोसुद्धा आपल्या मुलाच्या पाळण्याकडे धावत जाते. पाळण्यापाशी गेल्यावर दोघांनाही समजतं की त्यांच्या मुलाला नागिन चावली आहे. ते बघून दोघे पती पत्नी मोठमोठ्याने ओरडू रडू लागतात. आपल्या मुलाला घेऊन पळू लागतात. ते विचार करतात की वैद्याकडनं त्याच्यावरती उपचार करू, पण रात्रीची वेळ असल्यामुळे वैद्य भेटत नाही. काही वेळाने शेतकऱ्याच्या मुलाच्या अंगात त्या नागिनीचे विष पसरते आणि शरीर काळे निळे पडायला सुरुवात होते. त्याच्या तोंडातून फेस येऊ लागतो. हळूहळू तडफडून शेतकऱ्याच्या मुलाचा मृत्यू होतो. दोघे पती पत्नी खूप ओरडतात, रडतात. त्यानंतर शेतकरी आपल्या मुलाचा अंतिम संस्कार करतो. आपल्या हृदयावरती दगड ठेवून विचार करू लागतो की असे वाटत आहे नागिणीचा बदला पूर्ण झाला आहे. तिने तिच्या पतीच्या बदल्यात माझ्या मुलाचा जीव घेतला आहे. त्यामुळे नागिणीचा बदला आता पूर्ण झाला आहे. मी आता नागिनीच्या मुलाला माझा मुलगा समजणार आणि त्याच्याच आधारे आम्ही दोघे पती पत्नी आमचे जीवन व्यतीत करणार. आता शेतकरी आणि त्याची बायको त्या नागाच्या पिल्लावरती जीवापाड प्रेम करू लागतात. त्याच्या खाण्यापिण्यापासून ते सर्व त्याची काळजी घेतात. काही दिवस निघून गेल्यावर ती नागिन पुन्हा शेतकऱ्याच्या घरात जाते.
त्यावेळी नागिण असा विचार करून येते, यावेळेस मी शेतकऱ्याला मारेन, ज्यांनी माझ्या पती आणि मुलाची हत्या केली. आज मी त्यालाच माझ्या विषानं मारणार आहे. असा विचार करून नागिण शेतकऱ्याच्या घरात घुसते. तेव्हा नागिण बघते की शेतकरी आणि शेतकऱ्याची बायको एका नागाच्या लहान पिल्लाला दूध पाजत होते. खरं तर शेतकऱ्याची बायको तिच्या अंगावरील दूध वाटीत काढून त्या पिल्लाला पाजत होती. हे बघून नागिण आश्चर्यचकित होऊन जाते आणि विचार करू लागते की शेतकरी आणि शेतकऱ्याची बायको माझ्याच पिल्लाला दूध पाजत आहेत. नागिण आपल्या पिल्लाला ओळखते आणि म्हणते, हे तर माझं पिल्लू आहे. शेतकरी आणि शेतकऱ्याची बायको त्याचा मुलाप्रमाणे सांभाळ करत आहेत. आता नागिण विचार करू लागते की मी तर या घरात एका बदल्याच्या भावनेनं आले होते. मी तर आज असा विचार करून आले होते की त्या शेतकऱ्याच्या संपूर्ण कुटुंबाला संपवून टाकेन. पण शेतकरी आणि शेतकऱ्याची बायको खूप दयाळू आहेत आणि प्रेमळ स्वभावाचे आहेत, जे माझ्या पिल्लाला आपल्या मुलाप्रमाणे सांभाळत आहेत. हे दृश्य पाहून नागिण रडू लागते आणि तिला पश्चाताप होतो. नागिण आता पुन्हा शेतकऱ्याच्या घरातून निघून जाते. आपल्या पिल्लाला बघून तिचा राग शांत होतो. नागिण आपल्या पतीच्या प्रेतापाशी जाऊन आपल्या पतीच्या प्रेताशी बोलू लागते की माझ्याकडनं खूप मोठे पाप झाले आहे. कदाचित असे झाले असेल की शेतकऱ्याकडून तुमचा मृत्यू नकळत झाला असावा, पण मी जाणून बुजून शेतकऱ्याच्या मुलाला मारले. या गोष्टीचे मला खूप वाईट वाटत आहे. शेतकरी आणि शेतकऱ्याची बायको दोघेही खूप धार्मिक आणि दयाळू आहेत, जे आपल्या पिल्लावरती जीवापाड प्रेम करत आहेत. आता त्या नागिनीला स्वतःच्या केलेल्या कृत्यावरती पश्चाताप होत होता. 2 दिवसानंतर नागिन पुन्हा त्या शेतकऱ्याच्या घरी जाते. त्यावेळेस नागिन असा विचार करून जाते की शेतकरी आणि शेतकऱ्याची बायको खरंच आपल्या मुलावरती प्रेम करतात की नाटक करत आहेत. नागिन शेतकऱ्याच्या घरी जाते तेव्हा वास्तविकतेमध्ये शेतकरी आणि शेतकऱ्याची बायको बोलत होते की आपल्याला तर आता मूल नाही, आपला एकच मुलगा होता, तो पण मारला गेला. आता आपला फक्त एकच मुलगा आहे, हा नागिनीचा मुलगा, हाच आपला मुलगा आहे आणि आपण त्याच्याच आधारे आपले जीवन व्यतीत करूया. हे ऐकून नागिन आश्चर्यचकित होते. आता नागिनीला पूर्ण विश्वास होऊन जातो की शेतकरी आणि शेतकऱ्याची बायको आपल्या पिल्लावरती खरंच आपल्या मुलाप्रमाणे प्रेम करत आहे. नागिन आपल्या कृत्याचा पश्चाताप करण्यासाठी महादेवाच्या मंदिरात जाते आणि महादेवाची तपश्चर्या करू लागते. नाग नागिन महादेवाचे परमभक्त आहेत. जर ते मनापासून महादेवाकडे काही मागत असतील तर महादेव नाग नागिनीची इच्छा पूर्ण करतात. नागिन महादेवाची पूजा आणि सेवा सुरू करते आणि काही काळातच महादेव तिला प्रसन्न होतात.
तेव्हा नागिण महादेवाला म्हणते की हे प्रभू, मी शेतकऱ्याच्या मुलाला एका बदलेच्या भावनेनं जाणून बुजून मारले आहे. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. त्याचा मला आता खूप मोठा पश्चाताप होत आहे. त्यामुळे आता मला असं वाटतं की तुमच्या आशीर्वादामुळे त्या शेतकऱ्याच्या घरात पुन्हा पुत्रप्राप्ती व्हावी. त्या नागिनीचे म्हणणे महादेव मान्य करतात आणि तथास्तु म्हणून गायब होतात. काही दिवसांनंतर एक ब्राह्मण आणि त्याची बायको आपल्या मुलाला घेऊन जीवाच्या आकांतानं पळत असतात आणि त्या शेतकऱ्याच्या घरापाशी येऊन थांबतात आणि त्या शेतकऱ्याला म्हणतात की आमच्या मागे काही डाकू लागले आहेत जे आम्हाला आणि आमच्या मुलाला मारून टाकतील. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की आमच्या मुलाचे प्राण वाचावे, तुम्ही आमच्या मुलाला तुमच्याकडे ठेवा. असे म्हणून ब्राह्मण आणि त्याची बायको त्याच्या मुलाला शेतकऱ्याच्या बायकोच्या कडेवर देतात आणि तिथून निघून जातात. शेतकरी आणि शेतकऱ्याची बायको ब्राह्मणाच्या मुलाला कडेवर घेऊन घरात जातात. दुसऱ्या दिवशी जेव्हा शेतकरी आपल्या शेतात जातो तेव्हा त्याला दिसते की ब्राह्मण आणि त्याची बायको मरून पडले आहेत. ते बघून शेतकरी खूप दुःखी होऊन जातो. तो विचार करू लागतो की ज्या ब्राह्मणानं आम्हाला त्यांचा मुलगा दिला ते दोघे येथे मरून पडले आहेत. हे बघून शेतकरी खूप दुःखी होतो. तो शेतकरी त्या ब्राह्मण आणि त्याच्या बायकोचे अंतिम संस्कार करतो. त्यानंतर शेतकरी आणि शेतकऱ्याची बायको त्या मुलाचे पालनपोषण करतात. त्याला आपलाच मुलगा मानतात. एक दिवस नागिण पुन्हा शेतकऱ्याच्या घरी येते तेव्हा शेतकरी आपल्या दोन्ही मुलांना खाऊ घालत होता, म्हणजेच नागिनीच्या पिल्लाला आणि ब्राह्मणाच्या मुलाला शेतकरी खाऊ घालत होता. ते बघून नागिण एका महिलेचे रूप धारण करते आणि शेतकऱ्याजवळ जाते. शेतकऱ्याला म्हणते की मी तुला एक वस्तू द्यायला आली आहे, ती वस्तू तू सांभाळून ठेव. ही वस्तू नेहमी तुझ्या घरात राहू दे, ती तू चुकूनही कुणाला देऊ नकोस. ती नागिण शेतकऱ्याला आपला नागमणी देते. नागमणी दिल्यानंतर नागिण पुन्हा महिलेच्या रूपातून आपल्या मूळ रूपात येते. आता शेतकरी समजून जातो की तीच नागिण आहे. ती नागिण आपल्या पिल्लाच्या अंगावरनं इकडून तिकडून फिरते, म्हणजे एका प्रकारे ती आपल्या पिल्लाला गोंजारत होती. त्यानंतर ती शेतकऱ्याला म्हणते की माझ्या पिल्लाला नेहमी व्यवस्थित चांगला सांभाळ कर, त्याची काळजी घे, पण त्याच्यावरती पूर्ण विश्वास ठेवू नकोस, कारण आमची ही अशी प्रजाती आहे जिला दुष्ट आणि विषारी म्हणून मोजली जाते. त्यामुळे माझ्या पिल्लावरती एवढा पण विश्वास ठेवू नको. आता माझे पिल्लू स्वतःची रक्षा करण्यास सक्षम आहे, ते आता मोठे झाले आहे. जर माझ्या पिल्लाकडनं भविष्यात तुला काही धोका निर्माण झाला किंवा जर माझे पिल्लू चुकून कोणाला चावले तर तुझ्याकडे माझा नागमणी आहे, या नागमणीला त्या जागेवरती लावल्यानं लगेच विष नाहीसे होईल, ती व्यक्ती पूर्णपणे बरी होईल. एवढे बोलून नागिण शेतकऱ्याच्या घरातून बाहेर पडते आणि आपल्या पतीपाशी येऊन स्वतःचे प्राण त्याग करते. त्यानंतर काही दिवसांनी शेतकरी जेव्हा शेतात जातो तेव्हा त्याला तिथे दिसते की त्या नागिनीने आपल्या पतीजवळच आपले प्राण सोडले आहे. हे पाहून शेतकरी खूप दुःखी होतो आणि त्याच्यावरती अंतिम संस्कार करतो. आता शेतकरी ब्राह्मणाच्या मुलावर आणि नागाच्या पिल्लावरती जीवापाड प्रेम करतो, त्यांचा आपल्या मुलाप्रमाणे सांभाळ करतो. काही दिवसानंतर नागाचे ते पिल्लू मोठे होते. तो भगवान महादेवाची भक्ती करतो आणि त्यालाही एक नागमणी प्राप्त होतो. आता तो नाग मानवाचे रूप धारण करून शेतकऱ्याचा मुलगा म्हणून शेतकऱ्याच्या घरात राहत होता. त्या शेतकऱ्याच्या घरात अन्नधान्यासोबत कशाचीच कमतरता नव्हती. अशा प्रकारे त्यांचे जीवन व्यतीत होऊ लागले. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.